नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, नुकतीच भूमी अभिलेखची जाहिरात आलेली आहे. तुम्ही या परीक्षेसाठी अभ्यास करताय, पण एक गोष्ट तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे की वेगवेगळ्या विभागांतर्गत वेगवेगळ्या कॅटेगरी अंतर्गत किती जागा आहेत, जेणेकरून तुम्हाला तुमचा फॉर्म भरणं सोपं जाईल. फॉर्म भरण्याची तारीख आहे एक ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबर दरम्यान. आता आपण ओबीसी या वर्गासाठी कोणत्या विभागात किती एकूण जागा आहेत आणि माजी सैनिक असतील, महिला असतील, भूप भूकंपग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त असतील यांना किती जागा आहेत हे समजून घेऊ. ओबीसी घटकासाठी कोकण विभागामध्ये एकोणपन्नास जागा आहेत, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये चोपन्न जागा आहेत, नागपूर नागपूर विभागामध्ये पंचवीस जागा, त्याच्यानंतर नाशिक विभागात सत्तावीस जागा आणि अमरावती विभागात बारा, पुणे विभागात पंचवीस. म्हणजे ओबीसी घटकासाठी भरपूर साऱ्या काय आहेत मित्रांनो, जागा आहेत. जर त्या जागा पाहायच्या झाल्या ओबीसीसाठी एकूण किती जागा आहेत तर त्या आपण सांगतो, त्याचा आपण काउंट पुढे बघू शकतो. परंतु आता यात बघू, कोकण विभागामध्ये माजी सैनिकांसाठी सात जागा, प्रकल्पग्रस्तांसाठी दोन, भूकंपग्रस्तांसाठी एक, महिलांसाठी पंधरा जागा आहेत. आता बघा, कोकण विभागामध्ये महिलांसाठी पंधरा जागा आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये किती सोळा जागा आहेत. जर तुम्ही ओबीसी प्रवर्गात असाल आणि जर तुम्ही हा विचार करत असाल की कोणत्या प्र कोणत्या विभागामध्ये सगळ्यात जास्त जागा आहेत महिलांसाठी, तर तो कोकण विभाग आहे आणि दुसरा छत्रपती संभाजीनगर, आणि नाशिक असेल, पुणे असेल किंवा नागपूर असेल याच्यामध्ये मित्रांनो आठ जागा आहेत. खेळाडूंबद्दल चर्चा करू मित्रांनो. खेळाडूंना ओबीसी घटकांमध्ये जर तुम्ही खेळाडू असाल तर पाच टक्के ज्या आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर कोकण विभागात दोन जागा, नाशिक विभागात एक, अमरावतीला एक, पुणे विभागात एक, छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन आणि नागपूरमध्ये किती जागा आहे, एक जागा आहे. पदवीधर अंशकालिक यांच्यासाठी सुद्धा जागा आहेत, प्रत्येक विभागात आहेत. कोकणामध्ये पाच, नाशिकमध्ये तीन, अमरावतीमध्ये एक, पुण्यामध्ये एक, छत्रपती संभाजीनगरमध्ये पाच आणि नागपूर विभागामध्ये तीन जागा आहेत मित्रांनो. त्यामुळे फॉर्म भरताना जरा व्यवस्थित पहा आपण कुठं भरावा, कारण की तुम्ही प्रत्येक विभागामध्ये फॉर्म भरू शकत नाही, तुम्हाला एकाच विभागामध्ये काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. आणि जनरल मेलसाठी जर चर्चा करायची झाली, जनरलबद्दल बोलायचं झालं, कोकण विभागामध्ये सतरा जागा आहेत आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये अठरा जागा आहेत, नाशिकमध्ये नऊ, अमरावती विभागात तीन, पुणे विभागात सात आणि नागपूर विभागामध्ये आठ जागा आहेत. मित्रांनो, तुम्ही अभ्यास करताय, तुम्ही फॉर्म भराल, पण त्या अभ्यासाला एक दिशा असणं फार गरजेचं असतं. ही दिशा देण्याचं काम इन्फिनिटी करते आणि इन्फिनिटीच्या आपल्या ह्याच परीक्षेला समोर ठेवून आपण बॅच सुरू केलेली आहे. लाईव्ह स्वरूपाची आपली बॅच आहे, ही लाईव्ह बॅच आहे आणि ज्याची फी केवळ आणि केवळ मित्रांनो चौदाशे नव्याण्णव रुपये इतकी पंधराशे रुपये फी आहे. तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच हवी असेल तर रेकॉर्डेड स्वरूपाची सुद्धा बॅच आहे, नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये बॅच आहे. या बॅचबद्दल तुम्हाला अधिक माहिती मिळवायची असेल तर तुम्हाला संपर्क नंबर मी सांगतो, अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एक्क्याऐंशी चौदा अकरा या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आणि जास्तीची माहिती मिळवू शकता. विद्यार्थी मित्रांनो, एक खुशखबर आहे, इन्फिनिटीच्या सर्व बॅचेसवर सध्या पन्नास टक्के सूट आहे. ही सूट दोन ऑक्टोबरपासून पाच ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. याचा तुम्ही नक्की फायदा घ्या. यासाठी तुम्हाला कुपन कोड यूज करायचा आहे दसरा पन्नास. हे कुपन कोड कोड वापरा आणि आपली सवलत मिळवा. बॅचची वैशिष्ट्य काय आहेत? बॅचमध्ये तुम्हाला जो अभ्यासक्रम सांगितलेला आहे त्या अभ्यासक्रमावर आधारित शिकवलं जाईल. टेस्ट सिरीज त्यामध्ये उपलब्ध असेल. मराठी सुधीर सर घेणार आहेत, गणित बुद्धिमत्ता विशेषतः बुद्धिमत्तेचा भाग नागरे सर घेणार आहेत, इंग्रजीचा भाग रोजमा शेख मॅडम घेणार आहे आणि जी एस जी केचा भाग मी स्वतः सागर सोनवणे घेणार आहे. आता मी हे का सांगतोय तर इन्फिनिटीनं रिझल्ट दिलेले आहेत. जी शेवटची परीक्षा झालेली होती भूमी अभिलेखची, याच्यामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त रिझल्ट कोणी दिले असतील तर ते इन्फिनिटीने दिलेले आहेत. त्यासाठी बॅच जॉईन करा, तुम्हाला अधिकारी होण्यासाठी बॅच जॉईन करा. तिसरी एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, या परीक्षेला सामोरं जाण्यासाठी आपल्याकडे चांगलं आणि दर्जेदार अभ्यास साहित्य असायला पाहिजे आणि इन्फिनिटीनं ते अभ्यास साहित्य तुमच्या समोर आणलेलं आहे. इन्फिनिटीचं हे पुस्तक सध्या महाराष्ट्रातलं बेस्ट सेलर बुक आहे. याच्यामध्ये अभ्यासक्रमाला अनुसरून सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. ऑनलाईन स्वरूपात तुम्ही हे ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर पुण्यात असाल तर तुम्ही आपल्या इन्फिनिटीच्या कार्यालयात येऊन हे पुस्तक विकत घेऊ शकता. धन्यवाद.